Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, खूप दिवसाची छान अशी सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते ताईंनो. आता डेली रुटीनचं रोजचा व्हिडिओ टाकतच नाही. तर आज जवळपास 5-6 दिवस झालेले आहे आपला मोठा ब्लॉग जो आहे तो काय आला नव्हता. तर बघा, सकाळची वेळ आहे आणि माझं चालू आहे मेडिटेशन. तर रोजचं सकाळी नित्यनियमाने पाऊस जर नसेल तर टेरेसवर आणि पाऊस असेल तर खाली, असं रोज नेहमीप्रमाणे मी रोज 10 मिनटं मेडिटेशन करत असते. ओम हा ओम जप असतो ना, तो म्हणत असते मोठ्याने. असा ओम म्हटलं ना खूप भारी वाटतं आणि दिवस इतका फ्रेश पॉझिटिव्ह जातो. बघा, माझा तर जातो, तुम्हीसुद्धा करून पहा, तुमचासुद्धा नक्कीच जाईल. खूप सुंदर अशा दिवसाची सुरुवात जर आपण अशी केली तर खूप फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं. तर माझ्या रोजच्या दिवसाची सुरुवात अशीच असते. आणि व्यायाम म्हणायला गेलं तर व्यायाम मी बेसिक थोड्याशा गोष्टी आहेत ना योगाच्या, 4-5 स्टेप आहेत त्या मी करते. कारण मला मिस्टरांनी 4-5 स्टेप जे आहेत ते शिकवलेले आहेत. ते योगा क्लासला जात होते, मी कधीच योगा केले नाहीत, म्हणजे घरी करते पण मी असा क्लास वगैरे कधीही केलेला नाही. त्यामुळे मी कधी म्हणजे योगा केल्याही नाहीत आणि असं कुठं बाहेर योगा करायला गेलेही नाही. जेवढं मिस्टरांनी घरी शिकवलेलं आहे तेच मी नेहमी घरी करत असते, कारण मला तेवढा वेळच नसतो. सकाळचं पहाटं उठल्यापासून माझं हेच सगळी कामं जे आहेत ना करता करता नाकी नऊ येतात, त्यामुळे होत नाही. पण आता काय झालेलं आहे बघा, व्यायाम करणंसुद्धा खूप गरजेचं झालेलं आहे. आणि एक 10 ते 15 मिनटं मेडिटेशन करत असते आणि बरोबर 15-20 मिनटं चालत असते मी.
तर एवढा जरी व्यायाम केलं किंवा एवढं जरी केलं ना तर सकाळी खूप फ्रेश वाटतं आणि दिवस अख्खा खूप चांगला जातो. आळस अजिबात येत नाही, कंटाळा येत नाही. तर हे रोजचं माझं ठरलेलं आहे. जर पाऊस असेल तर का चालायचं जे आहे ना ते कॅन्सल होतं, कारण वरती जर पाऊस असेल टेरेसला तर आपण नाहीच चालू शकत, बारीक बुरबुर असेल तर. पण जर असं मोकळं छान असं असेल ना तर इतकं भारी वाटतं ना, खूप छान वाटतं बघा. तर मी रोजचं असं संध्याकाळी जेवण केल्यानंतर एक 10 मिनटं आणि इकडं तिकडं बाहेर जाऊन चालत बसण्यापेक्षा हे भारी वाटतं. आणि मस्त असं आपल्या आपल्या टेरेसला, टेरेस आमचं खूप मोठं आहे त्यामुळे आपल्या आपल्या टेरेसला मस्त अशा चकरा मारायच्या सकाळ आणि संध्याकाळी दोन्ही टाईम जर एवढं केलं. संध्याकाळी बघा जेवणानंतर शतपावली करणं गरजेचं आहे. पुण्याला असताना आमची शतपावली व्हायची, 4-5 हेलपाटे आम्ही असे खाली राऊंड मारायचो, पण इकडं आलं तसं होतच नव्हतं. पण आता हल्ली त्रास खूप वाढलेला आहे, शारीरिक वेदना खूप वाढलेल्या आहेत. माझ्या टाचा दुखायचा खूप प्रॉब्लेम आहे मला खूप दिवसांपासून. तर मध्ये मी कार्यक्रमाला गेले होते का, तिथं मला सांगितलं की टाच दुखण्यासाठी सर्वात एकमेव उपाय म्हणजे सकाळी सकाळी असं म्हणजे फ्रेश वातावरणामध्ये चालणं, अर्धा तास तरी चालावं. असं कंटिन्यू 3 महिने केलं ना तर आपली टाच दुखायची राहते किंवा कुठलंही दुखणं जे आहे ना ते कमी होतं. तर बघा आपल्या शारीरिक व्याधी ज्या आहेत ना त्याच्यावरती सगळ्यात रामबाण उपाय म्हणजे आपल्याला भरपूर असं चालणं. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम व्यायाम हा महत्त्वाचा आहे, योगा महत्त्वाच्या आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला चालणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर बघा माझं असं सकाळी संध्याकाळी थोडं थोडं चालणं असतं, जास्त काय होत नाही कारण मला तेवढा वेळच नसतो. सकाळी अर्धा तास मी माझ्यासाठी स्वतःसाठी देते आणि तो प्रत्येकाने द्यायला हवा, कारण आताचं आपलं जे आयुष्य आहे ना ते खूप कमी झालेलं आहे. पहिल्या लोकांचं, जुनी लोकं आणखीनसुद्धा ती खूप चांगली आहेत, खंटक आहेत. 70, 80, 90 वर्षाची लोकंसुद्धा आणखीन खूप चांगली आहेत, त्यांना दिसतं, चांगले चालतात. तसं आपलं नाही, आपल्याला चांगलं खायला मिळत नव्हतं, त्या लोकांना सगळं खायला चांगलं मिळतं. आताचं आपलं जेवण हे सुद्धा त्यांच्यापेक्षा कमी आहे, त्यामुळे आपली हेल्थ आपल्याला जपणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा रोज मी काढा घेत असते. अमृत नोनी काढा जो आहे ना तो माझा संपला आहे, तर आता मी हा काढा घेते. तर हा काढा बघा असतो आपल्याला, हा काढा मी कोरोनामध्ये घेतला होता. कंटिन्यू कोरोनामध्ये मी 6 महिने आमच्या घरात रोज हा काढा बनत होता आणि रोज आम्ही घरातले सगळे घेत होतो. पुण्यामध्ये तसल्या कोरोनाच्या वातावरणामध्ये सुद्धा आपण बचावलो म्हणजे हे हा रामबाण उपाय म्हणजे आपला हा काढा. तर बघा एक ग्लास मी पाणी घेतलेला आहे, त्या ग्लासामध्ये आपल्या बागेतली हिरवीगार तुळस जी आहे ना ती तुळस आणली, तुळशीची पानं, मंजिरी ह्या सगळ्या तोडून आणल्या. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आणि तो आल्याचा तुकडा आणि ती तुळस ही ह्या खलबत्त्यामध्ये चेचली. खरं तर दगडी खलबत्ता असायला पाहिजे हे चेचायला तर खूप चांगलं. दगडी खलबत्ता आहे पण त्याच्यात मिरची वाटलेली होती त्यामुळे ह्या खलबत्त्याचा वापर केला. त्यानंतर थोडीशी हळद टाकली, अर्धा चमचा बारका हळद टाकली आणि थोडासा गूळ टाकला. आणि हे एक ग्लास जे पाणी आहे ग्लास, तर हे ग्लास पाणी आहे ना ते आपल्याला आटवून अर्धा ग्लास करायचं.
आता जवळपास सगळ्यांनाच माहिती असेल हा काढा, कारण कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांनी हा काढा पिलेला आहे. तर बघा, आम्ही तर इतकं पिलेलं आहे नाही हा काढा, खूप पिलेला आहे. जिथं तुळशी असतील ना तिथनं आम्ही अशा खूप पिशवीत भरून भरून तुळशी आणायच्या आणि असे काढे प्यायचो आम्ही. आणि पावसाळ्याच्या दिवसात आहे ना प्रत्येकाने हा काढा प्यायला पाहिजे बघा. रोज अर्धा कप तरी हा काढा घरातल्यानी प्रत्येकाने प्यायला पाहिजे. पावसाळ्यातले जे आजार असतात ना बघा, आता लगे लगे इन्फेक्शन होतं कुठल्याही गोष्टीचं, सर्दी, खोकला, ताप हे चालूच होतं. डेंग्यू, मलेरिया ह्या दिवसामध्ये खूप होतं. जर हा काढा आपण नित्यनियमाने रोज पित असू ना तर त्या माणसाला बघा आजारापासून पूर्ण मुक्तता मिळते, अजिबात आजारी पडत नाही. मी स्वतःचं सांगते, जशी माझी हे काढे आहेत ना, मला ताप, सर्दी, खोकला कधीही होत नाही. मला झालं तर काय होतं, फक्त माझे टाच दुखते. फक्त एकच दुखणं जे आहे ना ते मला खूप चिटकून राहिलेलं आहे, ते म्हणजे माझे एका पायाची टाच दुखते. आपण स्वतःला हेल्दी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि सगळ्यांनीच केला पाहिजे. मी तर करते बाबा, कारण आपल्या घरामध्ये दुसरी बाई माणूस कोणीही काम करायला नाही. जर आपण 4 दिवस जरी आजारी पडलं तर आपल्याकडं बघायलासुद्धा कोण नाही. त्यामुळे मला स्वतःची काळजी मी खूप घेत असते आणि माझं जास्त करून आयुर्वेदिक उपाय जास्त असतात. मी दवाखान्याची 1 रुपयाची गोळी कधी खात नाही, कधीही असो. फक्त मला झेंडूबाम लागतो डोकं दुखायला लागल्यानंतर, टाच दुखायला लागल्यानंतर. आणि माझे हे औषधी असतात, हे ज्या वनस्पत्या असतात ना ह्याचे काढे करून पिणं मी एवढंच करत असते. आणि आता ह्या दिवसामध्ये तर माझं ठरलेलं फिक्स असतं बघा हे काढे पिणं, कारण मला सर्दी, खोकला ह्या गोष्टीपासून मला लांब राहायचं असतं. त्यामुळे सीझन बदलला की सीझन बदलल्यानंतर प्रत्येकाला सर्दी होते, त्याच्यासाठी अगोदरच आपल्याला आपला ऋतू बदलला की आपली तयारी करायला चालू करायची. तर बघा, आज सकाळी सकाळीच भुरभुर अशी येत होती, सगळं झालं आणि अशी बारीक अशी भुरभुर चालू झाली. ओटा धुतलेला होता तरीसुद्धा घाण झाला. इकडे छान अशी सुंदर छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि उंबऱ्याची पूजा करून घेते, उंबऱ्यावरती छोटीशी रांगोळी काढून घेते. तर अशी सकाळी माझी रोजची दिवसाची सुरुवात होते. आता बरेच दिवस झालं मी मॉर्निंग रुटीन शेअरच केलं नव्हतं. बऱ्याचशा ताईंना माझं मॉर्निंग रुटीन पाहायला सगळ्या ताईंना आवडतं आणि बऱ्याचशा ताई कमेंटसुद्धा करतात, ताई रुटीन शेअर करा, रुटीन शेअर करा. पण आता हल्ली काय होतं आहे बघा, व्हिडिओ करायलाच म्हणजे शॉर्ट व्हिडिओज बरे वाटतात, मिनी ब्लॉगच बरे वाटतात. लाँग व्हिडिओ करायला, एडिटिंग करायला वेळ जातो ना, मग ते करायलाच नको वाटतं. तर आता काय झालेलं आहे बघा, मला असं मिनी ब्लॉगच बरं वाटतात. तर मिनी ब्लॉग पटकन टाकून दिला, अगदी 2-3 मिनटाचा असतो, बघणाऱ्याला बी भारी वाटतं, पटकन 3-4 मिनटात संपतो आणि आपल्यालासुद्धा करायला भारी वाटतं, पटकन आपलं एडिटिंग होतं. त्यामुळे मी आता जास्त मोठे ब्लॉगच टाकत नाही आता, असं होतं. पण आपले जे जुने सबस्क्रायबर आहेत ना त्यांना सगळ्यांना माझे पहिलेपासूनचे ब्लॉग बघायला आवडतात, त्यामुळे कधीतरी आठवड्यातनं 1-2 असे ब्लॉग टाकत असते. तर आज आहे गुरुवारचा दिवस आणि छान असं माझं दिवसाची सुरुवात तुळशीची पूजा वगैरे करून घेतली, त्याचबरोबर उंबरापूजन, उंबऱ्यावरती रांगोळी काढून घेतली आणि मस्त अशी गोपद्माची रांगोळी.
तर बघा आता एवढं वारं सुटलेलं आहे ना, भरपूर असं वारं सुटलेलं आहे, अक्षरशः उडून जायची वेळ आलेली, एवढं वारं सुटलेलं आहे. ह्या 15 दिवसामध्ये काय झाले की काय माहिती, एवढं वारं आहे ना की वाऱ्यानं अक्षरशः ही जी रांगोळी काढलेली आहे ना ही 15-20 मिनटंसुद्धा व्यवस्थित राहत नाही, रांगोळीसुद्धा वाऱ्याने पूर्ण उडून जाते असं झालेलं आहे. किती सुंदर छान रांगोळीकडे आपण एक अर्धा ताससुद्धा नीट राहत नाही आता, कारण वारंच तेवढं सुटलेलं आहे. वाऱ्याने कपडे राहणार झालेले आहेत वाळू घातलेली, रांगोळी दारामधली काढलेली राहणार, असं पूर्ण असं वारंच वार आहे. 15 दिवस झालं एवढी हवा सुटली आहे ना की बास. तर बघू शकताय रांगोळी जी आहे ना ही खूप सुंदर आणि छोटीशी रांगोळी कमळ काढलेलं आहे बघा. हे अगदी सोपं आहे, खूप म्हणजे खूप तुम्ही निरीक्षण करून बघा किती इझी आणि पटकन ज्या ज्या अवघड रांगोळ्या असतात ना तर त्यासुद्धा मी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवत असते. आणि म्हणून माझा प्रयत्न असतो की आपल्याकडून काहीतरी शिकायला मिळावं, त्यासाठी मी हे रांगोळी काढणं हे शेअर करत असते. कारण मला पहिल्यापासूनचं माझं जसा यूट्यूब चॅनल खोललेला आहे तशी रोजच्या व्हिडिओमध्ये नित्यनेमाने माझी रांगोळी ही असते ताईंना. तर बघा कोरोनाच्या काळामध्ये तुळशीचं खूप महत्त्व होतं, तुळस इतकी लागायची आणि तुळस नसायची. पण बघा इथं जसं मी राहायला आले ना तशा भरपूर अशा तुळशी माझ्या घराच्या आजूबाजूला मी लावलेल्या आहेत. म्हणजे तुळशीच्या मंजिरी हे केल्या होत्या मी आणि त्या मंजिरी सगळ्या उगवून आलेल्या आहेत. त्यामुळे एवढ्या तुळशी आहेत ना, तुळशीची झाडं भरपूर आहेत आपल्याला, त्यामुळे काढा करायला मला बरंचसं पडतं. आणि आता मी आलेले बघा सकाळी सकाळी मस्त अशी फुलं तोडायला, उंबऱ्यावरती फुलं व्हायची, गॅसची पूजा करायची आणि देवाची पूजासुद्धा करायची आहे, त्यामुळे फुलं तोडायला आले. आणि बारीक अशी पावसाची झिरझिर चालूच होती आणि मस्त असं फुलं तोडायचा आनंद घेत असते बघा रोज बागेमध्ये येऊन. तर बघा ब्रह्मकमळ जे आहे ना ह्या कुंडीमध्ये लावलेलं आहे ना ते आता वर्ष होऊन गेलेलं आहे लावलेलं आणि त्याला ह्या वर्षी फुलं येण्याची शक्यता आहे. भरपूर असे कोंब आलेले आहेत, पण ते कोंब कशाचे आहेत, नेमकं पान उगवत आहे तिथून का फुलं उगवत आहेत हे आणखीन कळलेलं नाही. कोंब थोडेसे मोठे झाले ना मग समजतं आपल्याला त्याच्यातनं काय येणार आहे ते. लहान असतात तेव्हा कोंब सगळे सारखेच दिसतात. तर बघू शकता इकडे सुंदर अशी आजची दारामध्ये रांगोळी आणि मस्त अशी उंबरा पूजन. त्याचबरोबर आज गुरुवार होता त्यामुळे गॅसची पूजासुद्धा करून घेतली आणि मस्त अशी कापराची ओडी टाकली आणि कापूरसुद्धा सगळ्या घरामध्ये फिरवून घेतला. घरामध्ये सकाळी सकाळी ह्या गोष्टी केल्या की खूप प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं आणि नेहमी दिवस सुंदरच जातो, माझा तर जातो. त्यामुळे मी नेहमी सांगत असते, तुमच्याशी शेअर करत असते, हे करा ते करा, त्यामुळे आपल्याला घरामध्ये आळस कंटाळा येणार नाही, दिवस चांगला जाईल. आणि खरंच जातो ताईंनो, मी खूप वर्षांपासूनच्या ह्या सगळ्या गोष्टी करते, त्यामुळे बघा मला दिवसभरामध्ये आळस कंटाळा येत नाही. आणि खरं तर सांगते तुम्हाला, उन्हाळ्यामध्ये मला यायचा आळस कंटाळा, हे सगळं करूनसुद्धा मला उन्हाळ्यामध्ये आळस कंटाळा यायचा, पण त्याचं कारण वेगळं होतं. उन्हाळा खूप असेल ना, किती एनर्जीफुल माणूस असू त्या उन्हाळ्यामध्ये प्रत्येक माणसाला आळस कंटाळा येतोच. मलासुद्धा यायचा आणि खूप बेकार वाटायचं मला. आणि पण मी तरी पण माझे 12-1 वाजेपर्यंत फ्रेश असायची, तिथून पुढेच मला आळस कंटाळा यायचा, सकाळी सकाळी येत नव्हता कधी. पण यायचा मात्र उन्हाळ्यामध्ये. आणि मलासुद्धा आश्चर्यचकित व्हायचं की मी एवढं सगळं करते तरी मला आळस येतो आहे, कंटाळा येतो आहे, झोपावं असं वाटतं. उन्हाळ्यामध्ये खूप त्रास झाला मला. आणि तसाही उन्हाळा मला दरवर्षीच जड जातो. कितीही काहीही उपाय करा पण मला उन्हाळा नेहमीच जड जातो. आणि पावसाळा हा माझ्या आवडीचा ऋतू आहे बघा. ह्या ऋतूमध्ये मी एवढी एन्जॉय करते ना, मला हा ऋतू खूप आवडतो. अगदी रोज पाऊस जरी चालून राहिला ना, मी तर कुठं घराच्या बाहेर पडत नाही, पण मला असं पाऊस बघायला आवडतो खूप खूप म्हणजे खूप. पावसाचं खरंच बरं का, हा ऋतू प्रत्येकालाच आवडत असेल मला असं वाटतं. कारण बघा हिरवीगार अशी सुंदर नटलेली शालू पांघरलेली धरती बघायला प्रत्येकाला आवडतं. आणि आपल्या आजूबाजूचा पूर्ण परिसर जो आहे ना ते गवताने भरलेला आहे, मस्त असा हिरवागार झालेला आहे, त्यामुळे खूप फ्रेश वाटतं. आणि हेच वातावरण उन्हाळ्यामध्ये बघा कसं झालं होतं, खूप बेकार झालं होतं. तर आमचा कढीपत्ता तुम्हाला दाखवते, एवढा छान कढीपत्ता आलेला आहे ना. तुम्हाला स्वयंपाक करायचा होता, मटकी करायची होती, मटकीची उसळ, आता डबा करायचा आहे, बाकीचं दारामधलं वगैरे सगळं आवरून झालं. त्यानंतर आले मी खालचाच कढीपत्ता तोडत असते. वरचं हे झाड आहे ना, ह्या झाडाचा कढीपत्ता तोडायचं म्हटलं तर टेरेसवर जावं लागतं, पण मी इथं खालचा जो कढीपत्ता आहे ना इतका छान आला आहे, तोच मी तर कढीपत्ता तोडत असते आणि तोच रोजचं भाजीपाला म्हणजे वापरत असते. तर आता बघा ह्याचं केसांचं तेलसुद्धा करणार आहे मी, तुम्हाला ज्यावेळेस करेल ना दाखवेलसुद्धा केसांसाठी तेल. समर्थ लावतो बघा एरंड तेल केसांसाठी, माझेसुद्धा खूप पातळ झालेत केस, मी सुद्धा आता तेल बनवणार आहे. तर बघू शकता आपला मस्त असा भरलेला हिरवागार कढीपत्ता, खूप हिरवळ पसरलेली आहे सगळीकडे, त्यामुळे कढीपत्त्याचे पानंसुद्धा खूप नवीन आणि फ्रेश हिरवीगार आलेले आहेत. कलर बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा कलर आहे कढीपत्त्याचा. तर आता मला स्वयंपाकाला लागायचं होतं, त्यामुळे छान असा कढीपत्ता आणला आणि आता लागलेले आहे. पटकन असं स्वयंपाक करून घ्यायचा, डबा करून घ्यायचा आणि डबा समर्थपाशी पाठवायचा आणि त्यानंतर मग मला देवपूजा करायची असते. देवपूजा मी अगोदर करत नाही, तुम्हाला माहिती आहे नेहमी, कारण देवपूजा करायला गेलं ना तर तासभर तर जातो आणि मग डबा करायची घाई असते. त्यामुळे आधी मस्तपैकी सगळं काम करून घ्यायचं, स्वयंपाक करून घ्यायचा, निवांत देवपूजा करायची. मला अशी घाई गडबडीत देवपूजा केलेली आवडत नाही. माझं नेहमी कसं निवांत असतं आणि देवपूजा ही निवांत केलेली चांगली. देवपूजा निवांत करणं म्हणजे काय की बघा आपलं एक म्हणजे जेवढं लक्ष आहे ना तेवढं सगळं देवांच्या ह्याच्यात लागलं पाहिजे, आपलं इकडं तिकडं मन नाही गेलं पाहिजे. देवपूजा तर प्रत्येकजण करतं, पण देवपूजा करण्याचं एक हे आहे, देवपूजा आपण पूर्ण लीन होऊन केली तर ती पूजा देवापर्यंत पोचते. नंतर घाई गडबडीचे येडेवाकडे देव धुतले, देवांना गंध लावला, अगरबत्ती धूप लावली, दिवा लावला की झाली देवपूजा. तर असं नाही, देवपूजा करत असताना पूर्ण आपला कुठलाही विचार न डोक्यात येता फक्त आणि फक्त देवाचाच विचार आपल्या डोक्यामध्ये असला पाहिजे. तर माझं तर कसं असतं, नेहमी गुणगुणत मी देवपूजा करते. आईसाहेबांना मस्त असा मळवट भरते. इतकी मन लावून देवपूजा असते ना, म्हणूनच मला देवपूजेला उशीर लागतो. आणि देवपूजा करत असताना एकदा बसले ना मी, मला समजत पण नाही मी एवढा वेळ काय केलं, असं असतं. खूप म्हणजे खूप वेळ जातो माझा आणि मला कळत पण नाही एवढा वेळ कधी गेला माझा. असं म्हणजे एवढं माझं ते देवाच्या ह्याच्यात हे होऊन जाते. सगळ्यात आयुष्यातील सगळ्यात आवडीची गोष्ट म्हणजे माझी देवाची पूजा. आणि माझी खरंच हे जे आहे ना, हे रिअल आहे ताईंनो, तुम्हाला सांगते. सगळ्यात आवडीचा आणि माझ्या ह्याचा विषय तुम्हाला जिव्हाळ्याचा सांगितलेला आहे की माझी नित्य देवपूजा तितक्याच थाटाने तितक्याच मन लावून करत असते माझी नित्य देवपूजा. तर बघा इकडे मटकीची भाजी मटकीची उसळ करायची होती, ती करून घेतली छान अशी. समर्थला खूप मटकीची आवडते उसळ, नेहमी ह्याच पद्धतीने करत असते. अगदी कांदा वगैरे टाकून, कढीपत्ता टाकून, आता चवीपुरतं मीठ हळद टाकली आणि छान असं मस्त परतून घेते. मोड आलेली मटकी फार आवडते समर्थला आणि आमच्या घरात 2-3 आठवड्यातनं 2-3 वेळा तर मोड आलेली मटकी असते. आणि त्याला अशी नुसतीसुद्धा खायला आवडते, पण अशी उसळसुद्धा खूप आवडीनं खातो तो आणि पोटभर जेवतो. आणि मटकीची भाजीसुद्धा त्याला खूप आवडते, तो फरसाण वगैरे टाकून खात असतो मिसळ. तर मटकी करून घेतली आणि पटकन शेवग्याची भाजीसुद्धा फोडणी घातली. अगदी साध्या सिंपल पद्धतीनं भाजी केलेली आहे, कारण आमच्या ह्यांना पातळ भाजी साधीच आवडते, खूप असं नाही तरीची मात्र आवडते, पण त्यांची भाजी अगदी साध्या सिंपल भाज्या असतात, त्यांना खूप आवडतात तशाच. तर आमचा गावाकडचा जो हा मसाला आहे, हा साधा मसाला आहे, म्हणजे ही मिरची टाकलेली आहे ना, मिरची पावडर ही साधी आहे, पण एवढी तरीदार आहे ना, त्याला खूप तेल येतं आणि खूप तिखटसुद्धा आहे. तर आमच्या ह्यांना तिखट आवडतं, शेंगदाण्याचं कूट आणि अशा पद्धतीने जिरी मोहरीची फोडणी घातली, लसणाची फोडणी घातली, कढीपत्ता टाकला आणि त्याचबरोबर शेवग्याची उकडलेली शेंगसुद्धा टाकून घेतली आणि मस्त अशी शेवग्याची भाजी करून घेतली. तर बघू शकताय, आणि अगदी थोडीशी असते आमच्या ह्यांची भाजी आहे ना, तर थोडीशी चटचट द्यायची, अगदी वाटी दीड वाटी पाणी ओतत असते आणि फक्त पातळ भाजी त्यांनाच आवडते. आणि इकडे मस्त अशा ज्वारीच्या पांढऱ्या शुभ्र भाकरी केलेल्या आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल मी किचन ओट्यावरतीच भाकरी करते. ताटात किचन ओट्यावरती भाकरी अजिबात येत नाही करायला मला, त्यामुळे मला किचन ओट्यावरती माझ्या मोठ्या मोठ्या भाकऱ्या असतात, इथंच करून घेते. तर आज पूजेमध्ये बघू शकता आईसाहेबांना रोज मी हळदीचा मळवट आणि वरती कुंकवाचा टिकला लावत असते, तर आज मी कुंकवाचा मळवट आणि हळदीचे बारीक बारीक टिपके दिलेले आहेत. म्हणलं आज वेगळं काहीतरी करून बघूया, छान दिसत होतं, पण तेच चांगलं दिसतं, कारण रोज आपल्याला पाहायची सवय झालेली आहे ना, तर तेच चांगलं दिसत होतं. इकडे झेंडूची फुलं वगैरे मस्त अशी देवांना वाहिली आणि सुंदर अशी माझी आजची देवपूजा. तर रोज आपल्या बागेत जेवढी फुलं येतील तेवढी गोळा करून आणत असते आणि वाहत असते. त्याचबरोबर विकतचीसुद्धा थोडीफार आणलेली असतात फुलं, तर ती वाहत असते. विकतच्या फुलांपेक्षा आता घरातलीच खूप चांगली फुलं मिळतात, त्यामुळे आपल्या बागेतलीच खूप चांगली फुलं मिळतात.
तर बघू शकताय मस्त अशी सुंदर अशी देवपूजा झाल्यानंतर छान अशी छोटीशी रांगोळी देवघरासमोर काढून घेत असते आणि खूप प्रसन्न असं वातावरण झालेलं असतं देवघरामध्ये. खूप छान दिवस असा जातो, मस्त दिवस जातो. दारामध्ये रांगोळी जशी काढते तशीच मस्त अशी कोरीव अशी छान छोटीशी रांगोळी तिथं देवघरासमोर काढत असते आणि त्याचबरोबर नित्यनियमाने आरती असते आपली. तर आज गुरुवार आहे, आज गुरुवारची आरती केली, गणपती बाप्पाची, स्वामींची आणि आई जगदंबेची आरती म्हणजे देवीची दुर्गे दुर्गड भारी ही आरती केली. तर असं आरती वगैरे करून घेतली आणि प्रॉपर पूजा झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. खूप मस्त असं वाटतं. आणि माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला तर रोजचं पाहायला मिळते ताईंनो, जी माझी रोजची नित्य देवपूजा मी थोडक्यामध्ये दाखवते, दारामधली रांगोळी दाखवते, परसबाग दाखवते आणि तुम्हाला माझे मिनी ब्लॉग पाहायला कसे आवडतात का नाही हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि छान अशी माझी मस्त अशी देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता आरती करून घेते आणि इथंच आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.